जय रघुवीर. श्रोते हो, अध्यात्माच्या वाटेवर चालताना साधकाला काही पथ्य पाळावी लागतात. जसं एखाद्या रोगावर औषधोपचार सुरू असताना त्या औषधांचा योग्य तो परिणाम जलद गतीनं साधावा म्हणून पथ्य सांगितली जातात, अगदी तसंच संतांनी देखील भवरोगातून मुक्त होण्यासाठी भगवन नामाचं औषध देताना साधकाला परद्रव्य, परस्त्री आणि परनिंदा या बाबी कटाक्षाने टाळायला सांगितल्या. त्यापैकीच निंदा या दुर्गुणाबद्दल संत कबीरजींचे दोहे आज आपण अभ्यासूया. दुसऱ्याची निंदा करणं हा कधीकधी मानवी स्वभावाचा एक भागच बनून जातो. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज सांगतात, इतरांमध्ये दिसणाऱ्या दोषांची बीजं आपल्यातच असतात, त्यामुळं ती इतरांमध्ये दिसतात. म्हणून आधी स्वतःच्या दोषांचा विचार करावा. कबीरजी म्हणतात, दोष पराया देखिके चले हसंत हसंत, अपने चित्त न आवई जिनको आदि न अंत. अपने चित्त न आवई जिनको आदि न अंत. याप्रमाणे परनिंदा हा दुर्गुण निंदा करणाऱ्या व्यक्तीसाठीच एक दिवस अत्यंत घातक ठरतो. त्यामुळं परनिंदेपासून लांब राहा असा स्पष्ट सावध इशारा देताना एक दोहा सांगतो. तिनका कबहू न निंदिये पाव तले जो होय, कबहू उडी आखो परई पीर घनेरी होय. कबहू उडी आखो परई पीर घनेरी होय. अर्थात आपल्या पायाखाली तुडवल्या जाणाऱ्या गवताच्या काडीलाही कधी तुच्छ समजून निंदू नये, कारण वाऱ्यामुळं एखादी लहान काडी किंवा कुसळ जर चुकून आपल्या डोळ्यात गेलं तर खूप त्रास होतो. एवढ्याशा कुसळामुळं होणाऱ्या पीडेमुळं काही क्षणांसाठी का होईना माणूस अस्वस्थ होतो. अगदी याच न्यायानी गरीब, दीनवाण्या सामान्य मनुष्यालाही तुच्छ समजून त्याची अवहेलना करू नये, कारण दिवस कधी पालटतील आणि तो दीन कधी बलवान होऊन सूड घ्यायला तयार होईल, कोणावर कशी वेळ येईल हे सांगता येत नाही. केवळ सामान्य मनुष्याची निंदा केली तरी पापाचं भागीदार होऊन कठीण यातना भोगाव्या लागतात. मग साधू संतांच्या निंदेमुळं तर जन्मोन्जन्म मुक्ती न लाभता नरकवास भोगावा लागतो.
अनेक संकटं सोसावी लागतात. मग अशा निंदकांनी अगदी 68 तीर्थात जरी स्नान केलं किंवा अगदी 56 कोटी वेळा पृथ्वी प्रदक्षिणा जरी केल्या तरीही त्याच्या मनाची मलिनता न गेल्यामुळं काहीही उपयोग होत नाही. या आशयाचा दोहा सांगतो. जो कोई निंदई साधू को संकट आवई सोय, जो कोई निंदई साधू को संकट आवई सोय, नरक जाये जन्मई मरे मुक्ती कबहू नहीं होय. 68 तीरथ निंदक न्हाई देह पलोसे मैल न जाई. 68 तीरथ निंदक न्हाई देह पलोसे मैल न जाई. 56 कोटी धरती फिरई आवई तो भी निंदक नरकहि जावई. 56 कोटी धरती फिरी आवई तो भी निंदक नरकही जावई. म्हणून शहाण्या माणसांनी शांत आयुष्यासाठी अगदी प्रयत्नपूर्वक निंदा या दुर्गुणाचा त्याग करून प्रत्येकामधील उत्तम गुणांचा अंगीकार करून स्वतःला समृद्ध करावं असा उपदेश संत कबीर कळकळीने करतात. याचंच मनन, चिंतन आणि आचरण आपणही करूया. जानकी जीवन स्मरण जय जय राम.